रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात ahilyangar जिल्ह्यातील महत्त्वाचे कांदा मार्केट नगर, ghodegaon, Vambhori तसेच लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मार्च 2025चे कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, नगर येथे कांद्याचे लिलाव हे दोन बाजारी बंद असणार आहेत, तर ते दोन कोणत्या वारी बंद असणार आहेत त्याचीही सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सर्वात आपण करूयात नगर येथून. नगर येथे आज आवक कमी झालेली आहे. 25,046 गोण्यांची आवक गावरान कांद्याची आज नगर येथे आली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 1500 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 163 गोण्यांना 2000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघालेला आहे. तर मित्रांनो, मध्यम प्रतीच्या कांद्याचा दर हा 1350 रुपये क्विंटलपर्यंत मध्यम प्रतीचे कांदे आज नगर येथे विकले आहेत. तर नगर येथे कांद्याच्या भावामध्ये सरासरी कांद्याच्या भावाचा जर विचार केला तर 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आहे. चांगल्या प्रतीच्या कांद्याचा बाजारभावाचा विचार जर केला तर 2 रुपयांची सुधारणा किलोमागे आज चांगल्या प्रतीच्या कांद्याच्या भावामध्ये नगर येथे झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात नगर येथील बंदबाबतची सूचना. मित्रांनो, आपणास कळविण्यात येते की अध्यक्ष दिनांक ahilyangar फळफळावर आडत्याचे असोसिएशन अहिल्यानगर यांनी दिनांक 18/3/2025 रोजी पत्र देऊन आर्थिक वर्ष संपत असल्याने बँका बंद आहेत व राज्यातील इतर मार्केट व परराज्यातील मार्केट बंद राहणार असल्याने समितीचे नेप्ती उपबाजार आवार येथील दिनांक 29/3/2024 व दिनांक 31/3/2024 रोजीचे कांदा लिलाव बंद ठेवण्याबाबत विनंती केलेली आहे. याप्रमाणे समितीने नेप्ती उपबाजार शनिवार दिनांक 29 मार्च 2025 व सोमवार दिनांक 31 मार्च 2025 रोजी होणारे कांदा लिलाव पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल, सोमवार व शनिवारी जे कांद्याचे लिलाव हे होणार आहेत ते बंद असणार आहेत. तर मित्रांनो, rahuri vambhori येथे आज 908 क्विंटलची आवक आली होती. rahuri vambhori येथे आज सरासरी कांदे 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ghodegaon येथे 5051 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले, जास्तीत जास्त 1800 रुपये क्विंटलपर्यंत ghodegaon येथे आज कांदे विकलेले आहेत. तर लासूर स्टेशन येथे आज 266 वाहन सकाळ सत्रामध्ये तर दुपार सत्रामध्ये 83 वाहनांची आवक आली होती. असे एकूण 349 वाहनांची आवक ही आली होती. लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जास्तीत जास्त 1701 रुपये क्विंटलपर्यंत लासूर स्टेशन येथे आज कांदे विकलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.